वृद्ध महिलेच्या हत्याविरोधात नागरिक संतप्त, नागरिकांचा मुंबई आग्रा महामार्गावर रास्ता रोको. आज धुळे शहरातील मोहाडी उपनगर या भागात एका सत्तर वर्षीय वृद्ध महिलेची निर्घृण हत्या करण्यात आली. प्रथम दर्शनीय चोरीच्या उद्देशाने घरात शिरलेल्या संशयित आरोपींनीही ही हत्या केल्याचं बोललं जात आहे. भरवस्तीमध्ये घडलेल्या या दुर्दैवी घटनेने परिसरात नागरिक चांगलेच संतप्त झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर नागरिकांनी मुंबई आग्रा महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. जोपर्यंत संबंधित आरोपींना पोलिसांकडून ताब्यात घेतले जात नाही तोपर्यंत आम्ही रास्ता रोको आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं आंदोलनकर्त्यांनी सांगितलं. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी रास्ता रोको या ठिकाणी भेट देत संबंधित आरोपीला लवकरात लवकर शोधून त्यांच्यावर तात्काळ योग्य ती कारवाई केली जाईल असं आश्वासन यावेळी देण्यात आले.
हो.
आज मोहाडी गावामध्ये धुळ्याच्या शहराच्या लगत असलेल्या सबबमध्ये अत्यंत दुर्दैवी आणि आप माणुसकीला लाज वाटणारी, लाजीरवाणी करणारी घटना इथे घडली. पंच्याहत्तर वर्षाच्या एका महिलेवर अत्याचार करून तिचा जीव घेणा घेण्यात आलेला आहे. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. सर्वात प्रथम या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये पालकमंत्री या नात्याने निषेध करतो. माणुसकीला लाजीरवाणारी ही घटना आहे. खरं तर अशी विकृती लोकांच्या मनामध्ये येऊ तरी कशी शकते असा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर पडतो. परंतु अशी घटना घडल्यामुळे एक लोकांमध्ये नाराजगी, एक संताप, रागाची भावना आहे आणि म्हणून मी इथल्या पोलीस अधीक्षक, ॲडिशनल एस पी या सगळ्या यंत्रणेला तात्काळ याच्यामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी करून गुन्हेगारांना पकडून त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. पुढच्या काळामध्ये यांना फास्ट ट्रॅक कोर्टच्या माध्यमातून या गुन्हेगारांना शोधून त्यांच्यावर फाशीची शिक्षा कशी होऊ शकेल हा प्रयत्नसुद्धा पुढच्या काळामध्ये आम्ही करणार.